नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या या दुसऱ्या व्लॉगमध्ये. यामध्ये मी तुम्हाला आमच्या वाडीची होळी सजवताना आणि पालखी देवळातून सानेवर आणतानाचे सुवर्ण क्षण जे असतात ते या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला सुरू करूया आपला दुसरा व्हिडिओ ब्लॉग. तर सीन असा झाला आहे की मगाशी आम्ही लाकडं आणत असताना साहिलला माशी चावली आणि त्याचं डोकं सुजलंय. तर त्याला टेन्शन आलंय की शिमग्यावर जाणार कसं काय. मगापासून 2-3 वेळा घरातून फेऱ्या मारून आलाय बर्फ लावून, डोक्याला एकसारखा बर्फ लावून येतोय तो इथे.
एक काम कर, असा रुमालात बांध आणि असा डायरेक्ट बर्फ बांधून ठेव.
हो, पण मास्की कुठं जावली?
आण ना ए शिड्या.
वर अडकव बोललो मी तुला.
बनव ना, अशी चांगली होती, बनव अशी.
नशीब ते तुमचं रिमचं नव्हती.
शिमग्यात खेळे कुठले गाणं लावतात चाले.
हाताचा जोर काय गेला नाही. वाट चावला काय उपयोग आहे पुढे मारलंच तर काय नाही.
पण नीट टाकशील ना.
कामाची नाही ती काय.
झाला असं रानावरती चालला. या वरपर्यंत. याच्याकडे दिवस गावात हा ना ओंकार. धर. तू वरती टाक, वरती बघ, दोन्ही पण हात सोड.
गाण फाटते ती भाजी.
दोन्ही पण हात सोड, वरती टाक, वरती.
गाण फाटते.
वरती हा टाक वर. फक्त चेवू नको हा, घुसव.
मारा पाचशे तिकडे.
नको तिथं आता ये.
काय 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 मुंबईतून तो काय माणूस पण मुंबईला, मुंबईला ना हे. त्याला पण
नानाची शिडी आहे.
ते तिकडनं लाव लाव फक्त आता.
सगळ्यांना टाकेल एवढा खरा आहे. आई जा, आपण सोडला परत.
एक एक थोडी
लाव ना, लाव ना फटाफट.
त्या बैलांना तुम्ही करू उठवला होती.
ही लाव तिकडे.
काय सांगतोय म्हणतो आता झालाय बघा.
तू अमोल तो ना म्हणे ही ट्रॅक इथं कोण घेत नाही म्हणून प्राइस बघून.
नाही घेत म्हणूनच घ्यायची नाही आपण पण.
घेतली मी.
तुला दाखवायचं होता असं मी म्हणतो पैसेवाला आहे.
तर फायनली आपली वाडीची होळी कंप्लीट झाली आणि ह्याच्यानंतर आपण देवलाकडे जाणार.
फायनली ही होळी आमची सुरल राणवाडीची तयार झाली आहे.
याला बाहेर. तर फायनली आपण आपल्या देवलाकडे आलेलो आहे. हे आपल्या देवलाच्या साईडचं मैदान आणि आपण तुम्ही व्ह्यूज पाहू शकता, काय भारी वाटतंय. इथे SPL झाले होते आपल्या गावाच्या सुरल प्रीमियर लीगच्या. हे पूर्ण निसर्ग पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचा आहे, एक नंबर भारी. हे फक्त आपल्याला कोकणातच भेटतं बघायला, बस, बाकी कुठेच नाही. भाई व्ह्यूज बघा, सनसेट एक नंबर, खतरनाक एकदम. तर चला आता आपण देवळात जाऊया, बघूया किती तयारी झालेली आहे ती.
रंगपंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो. रंगपंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो. माझा शिमगा यो आलाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो, घरी भेटाया येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाया येणार हाय गो.
चांदण्या माली रूप लाविल, सजविल सोन्या अन चांदीन.
सजविल सोन्या अन चांदीन.
दाग दागिन खुलून दिसते, आईच रूप हे देखण.
आईच रूप हे देखण.
आई मायेच गोंधण, सुख दिल यांदण. आई मायेच गोंधण, सुख दिल यांदण. होळी देवाच्या नावान आईचा निशान फडकलाय गो. माघ पंचमीला होम देवाचा लागलाय गो. होम देवाचा लागलाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
आस जीव ही ओढ लागली आई तुझ्या भेटीची.
आई तुझ्या भेटीची.
खांद्यावर पालखी वाटते कालकी, देवाची रूपे ही सत्वाची.
देवाची रूपे सत्वाची.
आई एकच सांगण, सुखी गावाच नांदण. आई एकच सांगण, सुखी गावाच नांदण. सण सुखावलेला हर्षाने दाराशी आलाय गो.
तर मंडळी, इथे आपल्या देवळात जी होळी असते तिच्या भोवती फिरून नंतर मग पालखी इथून आपल्या सानेवर घेऊन जातात.
गाव सारा आनंदलाय गो, गाव सारा आनंदलाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
रंगपंचमी गुलाल उधळून सांगे, शिमगा यो आलाय गो. रंगपंचमी गुलाल उधळून सांगे, शिमगा यो आलाय गो. माझा शिमगा यो आलाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
तर मंडळी, आपण पालखी देवळातून सानेवर आणलेलं आहे आणि आपल्या इकडं होलीवर आलेलो आहे. आता इकडून आपण परत गावच्या तिकडे होमावर जायचं आहे.
हा, मार मार.
भाई, याने फुल पैसा वसूल केला उड्या मारून मारून आणि असा उड्या मारतो जसं काही टार्झनच आहे तो स्वतः.
पुढच्या वर्षीची तयारी करतायत. आला काय संकेत? तो बोलीला आला काय पण?
हा, मस्त फिरतोय.
हा, कडक आहे, कडक आहे.
काय बघता? चेक काय करता त्याच्यात?
बघू.
बरोबर.
सुरळ गावाचे आई वाघजाई, तुझा आशीर्वाद राहो सदैव मुच्या पाठीशी.
मानाच्या माझ्या वाघजाईचा, मानाच्या माझ्या वाघजाईचा पालखी सोहळा, सुरळच्या माझ्या गावदेवीचा पालखी सोहळा. जमलाय गाव सारा माझे आईचे पालखीला, जमलाय गाव सारा माझे वाघजाईचे पालखीला.
जमलाय गाव सारा माझे आईचे पालखीला, जमलाय गाव सारा माझे वाघजाईचे पालखीला.
सुरळ गावची आहे रखवाली, साऱ्या गावाचा तू आधार,
साऱ्या गावाचा तू आधार, माऊली कृपेचा सागर.
सुरळ गावचे गावकरी तुझा शिमगा करती मानान,
शिमगा करती मानान, पालखी मिरवती डौलान.
जोशात सारे नाचवती माडवल तुझ्या ग शिमग्याला, आणि बँड वाजतोय मोरया म्युझिकलचा तुझ्या ग जत्रला. जमलाय गाव सारा माझे आईचे पालखीला, जमलाय गाव सारा माझे वाघजाईचे पालखीला.
जमलाय गाव सारा माझे आईचे पालखीला, जमलाय गाव सारा माझे वाघजाईचे पालखीला.
सुरळ गावची आहे रखवाली, साऱ्या गावाचा तू आधार.
साऱ्या गावाचा तू आधार, माऊली कृपेचा सागर.
सुरळ गावचे गावकरी तुझा शिमगा करती मानान.
शिमगा करती मानान, पालखी मिरवती डौलान.
कवी केतन कवन करतो दिलीप जोडीला, निलेश अमोल प्रणाम करती तुझे ग चरणाला. जमलाय गाव सारा माझे आईचे पालखीला, जमलाय गाव सारा माझे वाघजाईचे पालखीला.
जमलाय गाव सारा माझे आई.